20 वर्षांपासून भाजपची सत्ता असलेले आहेत, त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे मैदानात आहेत, तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आहेत.
मीडियाने एक रॉंग परसेप्शन तयार केलेलं आहे की ही तिहेरी लढत आहे.
अकोल्यामध्ये जर त्यांना पाठिंबा दिला काँग्रेसने तर तुमची काय तयारी होती, तुम्ही काय निर्णय घेतला होता?
10 वेळा ऑलरेडी उभे राहून चुकलेलं आहे, म्हणजे 50 वर्ष, आणि आज ते 11व्यांदा उभे राहत आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की काँग्रेसच्या कोणत्याही 7 जागा सांगा, तिथं मी तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे. आणि तेच ज्या अकोल्यामधनं उभे राहत आहेत तिथे काँग्रेसने तुम्हाला उभं केलंय त्यांच्या विरोधामध्ये.
एखाद्या गाडीला 2 चाकं आणि 2 पाहिजे असेल आणि तुम्ही म्हणसाल की नाही मी एकच चाक देतो आणि ती गाडी चालवा, तसं कधीच होऊ शकत नाही आहे.
तुमची पार्श्वभूमी संघाची, तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्यानंतरही तुम्ही संघाच्या विचारसरणीला जोपासता.
आता कसं आहे, खंजीर खुपसणं ही त्यांची सवय. आमची मैदानात समोरासमोर लढाई करणारं व्यक्तिमत्व आहे मी.
2019मध्ये पण तुम्ही लोकसभेची तयारी केली होती काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊन, आणि तेव्हा तुम्ही राजीनामा देखील दिला होता सरकारी नोकरीचा. तेव्हा असं काय घडलं होतं की तुम्हाला नंतर उमेदवारी मागे घ्यायला लागली किंवा तुम्हाला लोकसभा लढवता आली नव्हती?
Politics is marriage of compulsion आणि डायव्होर्स ऑफ कन्व्हिनियन्स.
तिन्ही लोकसभाची जर तुम्ही तुलना केली तर राहुल गांधी नेते म्हणून पक्षाचे तुमच्या काय बदल दिसून येतोय तुम्हाला?
आज आपण महामानव बाबासाहेब आंबेडकरांना इलेक्शनमध्ये हरवलं होतं. आपण TN Seshan ज्यांनी पूर्ण इलेक्शनची पॉलिसी आणि राजकारणाच्या वाईट पायंड्यावर अंकुश आणला होता त्यांनासुद्धा आपण इलेक्शनमध्ये हरवलं. ही आपल्या देशाची शोकांतिका आहे.
तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीच्या किती जागा जिंकून येतील लोकसभेच्या महाराष्ट्रात? नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, आज आपण जमलोय akola lok sabha मतदारसंघामध्ये आणि आपल्याला इथले काँग्रेसचे उमेदवार abhay patil आपल्या व्यासपीठावरती उपलब्ध झालेले आहेत. नमस्कार सर, लगावबत्तीमध्ये तुमचं
नमस्कार मंडळी.
जसं की अकोल्यामध्ये तिहेरी लढत आहे आणि खूप टफ समजली जाणाऱ्या या लढतीमध्ये तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासमोर दोन आव्हान आहेत. 20 वर्षांपासून भाजपची सत्ता असलेले आहेत, त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे मैदानात आहेत, तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आहेत. दोन्हीपैकी तुलनेने कोणतं जास्त आव्हान तुम्हाला मोठं वाटतं?
<clears throat> पहिली गोष्ट तर मीडियाने एक रॉंग परसेप्शन तयार केलेलं आहे की ही तिहेरी लढत आहे. बेसिकली ही तिहेरी लढत नाही आहे. इथं सध्याची परिस्थिती अशी आहे की इथं काँग्रेसचे परंपरागत 2,70,000 मतं आहेत. त्याच्यानंतर शिवसेनेची इथं 2,44,000 मतदान आहे. त्याच्यासोबत आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पण आहे, आप पार्टी पण आहे, प्रहार पण आता इथं आहे, शेतकरी संघटना पण आहेत. एकंदरीत यावेळेस हे कॅल्क्युलेशन जर केलं तर इथं <clears throat> बाकीच्या दोन्ही पक्षांना लढतीसाठीच ते मैदानात नाही आहेत सध्या. BJP याच्यासाठी निवडून यायची की त्यांच्यासोबत पहिले शिवसेना होती आणि शिवसेनेचे जे परंपरागत 2,44,000 मतं त्यांना भेटायची, म्हणून ते ते टार्गेट अचीव्ह करायचे. आज ते टार्गेट ते अचीव्ह करू शकत नाही, कारण 2,40,000 मतं एकदा ही कटली शिवसेनेची की ते लढतीतच राहत नाही. आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर <clears throat> इथं असलेली मागच्या 25 वर्षापासून त्यांची जी सत्ता आहे त्याच्याबद्दल जी इन्कम्बन्सी फॅक्टर त्यांच्या अगेन्स्टमध्ये आहे त्याच्यामुळे सुद्धा त्यांचं मताधिक्य कमी होईल. आणि खेड्यापाड्यामध्ये लोकांची BJPच्या विरुद्ध प्रचंड नाराजी आहे. ह्या सगळ्या माध्यमातून ते कुठंच लढतीत नाही आहे. दुसऱ्या कॅन्डिडेटच्याबद्दल आपण विचारलं म्हणून सांगतो की ते आज 10 वेळा ऑलरेडी उभे राहून चुकलेले आहे, म्हणजे 50 वर्ष, आणि आज ते 11व्यांदा उभे राहत आहे. तर एवढ्या वर्षात कोणत्या समाजासाठी काय त्यांचं ध्येय होतं याचा निश्चित समाज या इथल्या जिल्ह्यातील लोक विचार करतील किंवा आपल्याला 55 वर्षात समजा एखाद्या कॅन्डिडेटला आपण मतदान करतो आहे तर त्यातनं काही आपल्याला अचीव झालं आहे, काही भेटलं आहे का, किंवा त्याचे नुकसान फायदे होत आहे की त्यांना मतदान दिल्यावर अजून कोणाला मदत होते का, हा निश्चित आज त्यांचाही समाज विचार करेल आणि सगळाच समाज विचार करेल. त्या माध्यमातून हे चित्र तुम्ही बिलकुल असं परसेप्शन लोकांमध्ये तयार करू नका की इथं <clears throat> तिरंगी लढत आहे, इथं सध्या लढतच नाही आहे.
गेल्या काही काळामध्ये वंचित बहुजन आघाडीची आणि महाविकास आघाडीची बोलणी सुरू होती युती आघाडीसाठी, आणि त्या काळामध्ये आता हे तर सर्वश्रुत होतं किंवा असं गृहीत धरलं जात होतं की प्रकाश आंबेडकर जर महाविकास आघाडीसोबत असते तर अकोल्याची सीट त्यांनाच गेली असती, त्यांना उमेदवारी दिली असती आणि काँग्रेसने पाठिंबा दिला असता. तेव्हा त्या काळामध्ये तुम्हाला एक इन्सिक्युरिटी आली का, किंवा तुम्ही काही ठरवलंय का मग अकोल्यामध्ये जर त्यांना पाठिंबा दिला काँग्रेसने तर तुमची काय तयारी होती, तुम्ही काय निर्णय घेतला होता?
<clears throat> नाही, ते जर आले असते तर निश्चित याच्यात पुरोगामी विचाराचा विजय झाला असता. आयुष्यात कधीकधी राजकीय ध्येय, पदं अशा मोठ्या सामाजिक न्यायासाठी त्याला एखाद्या वेळेस लाथाळावे लागतं. तसं मी केलं असतं जर ते आमच्यासोबत आले असते, काँग्रेस पक्षाच्या सोबत. त्यांना पक्षाची त्यांची बोलणी पण झाली. आता वरिष्ठ लेवलला काय बोलणी झाली मला माहीत नाही, पण त्यांचं स्वागतच होतं आणि ते जर येऊन त्यांनी जर इथं तिकीट घेतलं असतं तर निश्चित त्यांचं मी स्वागत केलं असतं आणि पक्षाने मला जर त्यांचं काम करायचा आदेश दिले असते तर मी ते निश्चित केले असते, कारण की तो बहुजन हिताय बहुजन सुखाय असा तो नारा राहिला असता आणि पूर्ण महाराष्ट्राभर एका ताकदीने बहुजन समाज, 18 पगड जाती, बाला बलुतेदार यांचा एक विजय झाला असता आणि निश्चितच त्यांना आम्ही मदत केली असते. पण आज ती परिस्थिती नाही आहे म्हणून आज मैदानात लढायला उतरलेलो आहे.
काय वाटतं तुम्हाला, कशावरनं हे फिसकटली असेल बोलणी? जर प्रकाश आंबेडकर म्हणतायत की काँग्रेसच्या कोणत्याही 7 जागा सांगा तिथं मी तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे, आणि तेच ज्या अकोल्यामधनं उभे राहत आहेत तिथे काँग्रेसने तुम्हाला उभं केलंय त्यांच्या विरोधामध्ये, तर तुम्हाला असं वाटतं का की मग कुठं फिसकटलं असेल, राज्य नेतृत्वाच्या याच्यामध्ये अखत्यारीत बिघडलं असेल का वरती बिघडलं असेल? तुमच्या माहितीखाली काय आहे तुमच्याकडे, इनपुट्स काय आहेत तुमच्याकडे?
नाही, हे पहा, जेव्हा आपण एखाद्याला पाठिंबा देतो तो पूर्णपणे असतो, ठीक आहे. फक्त 48पैकी फक्त 7 जागेला देतो असं देतो, असं मला तरी वाटत नाही की कोणताही पक्ष ॲक्सेप्ट करेल. वरिष्ठांचं त्यांचं काय बोलणं झालं हे मला माहीत नाही, पण निश्चितच कोणी पण नाही करणार आहे. आणि कसं असतं की बा एखाद्या गाडीला 2 चाकं आणि 2 पाहिजे असेल आणि तुम्ही म्हणसाल की नाही मी एकच चाक देतो आणि ती गाडी चालवा, तसं कधीच होऊ शकत नाही आहे. गाडीला चारही चाकं लागतील आणि त्याच्यावरती गाडी धावेल. तर निश्चितच असं अर्धवट कोणीही ॲक्सेप्ट करणार नाही किंवा मी फक्त 7 जागेला हे देईल. द्यायचं असतं तर 48 जागेला द्या, असं पक्षाचं मला वाटते त्यावेळेसची हे होते.
आता इथे वंचितचाच मुद्दा घेऊ. वंचितने तुमच्यावरती टीका करायला सुरुवात केली की तुमची पार्श्वभूमी संघाची आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्यानंतरही तुम्ही संघाच्या विचारसरणीला जोपासता, संघाच्या कार्यक्रमांना जाता, सोशल मीडियावरती तशी पोस्ट टाकता, अशी त्यांची टीका आहे. तर आता ज्या काँग्रेसने याचा संघाच्या विचारसरणीला कायम कट्टर विरोध केलेला आहे आणि तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहायची झाली तर तुमचे वडील विदर्भाचे प्रांत अध्यक्ष होते विहिपचे, तर याचा कुठेतरी प्रॉब्लेम येतोय का पक्षामध्ये काँग्रेसमध्ये आल्यानंतर? का काँग्रेसला तुम्ही सांगितलंय का की ती विचारसरणी मी बाजूला ठेवली आहे?
जवळपास <clears throat> हे पहा, विचारांचं आदानप्रदान चालत राहते, विचाराची हे होत राहते. आज अनेक BJPमध्ये जर आपल्या महाराष्ट्रातच जर पाहिले तर अनेक नेते काँग्रेसमध्ये जाऊन आज BJPमध्ये आहेत. भरपूर नेते आहेत जे काँग्रेस म्हणजे देशामध्ये एक आकडा असा काढला गेलेला की 720 लोक काँग्रेस विचारसरणीतनं BJPत गेलेले आहेत. मी ती विचारधारा त्याग करून मला वाटतं जवळपास 18 ते 20 वर्ष झाले. मधल्या काळात जेव्हा मी कुठेही नव्हतो तरी मी कोणत्याच याला आमिषाला बळी पडलो नाही. मागच्या वेळेस काँग्रेस पक्षाचं तिकीट मला भेटलं नाही म्हणून मी काँग्रेस ही विचारधारा सोडली नाही आहे. आणि मी आज माझ्या विचारांवर ठाम आहे, मी त्या विचारांची लढाई करतो आहे. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका करावी लागते, याचा म्हणजे कुठंतरी त्याचा स्वतःचा कॉन्फिडन्स लूज झालेला आहे, कुठंतरी ते मैदानात लढाईत नाही आहे, कुठंतरी लढाई आपण हारतो आहे असं जेव्हा व्यक्तीला वाटतं तेव्हाच व्यक्तिगत टीका करतात. मी कोणावरही व्यक्तिगत टीका आजपर्यंत केली नाही. माझ्या मीडिया इन्स्ट्रक्टर्सला आणि आमची जेव्हा या इलेक्शनचं प्लॅनिंग झालं होतं त्याच्यात 2 गोष्टी ठामपणे आम्ही ठरवल्या होत्या की एक, कोणावरही व्यक्तिगत टीका करायची नाही. लढाई केव्हाही विचाराची असते, कोण्या एका व्यक्तिगत व्यक्तीची लढाई नसते. आणि दुसरी गोष्ट, हे इलेक्शन लढताना काही इथिक्स आम्ही पाळायचं ठरवलेलं आहे की बा मग ते ओरल फॉर्ममध्ये असो, म्हणजे याच्यात असो, वोकल फॉर्ममध्ये असो, पोस्टर असो, असा कोणताही पोस्टर वोकल वॉर खेळायचा नाही की ज्याच्यातनं मनभेद होतील. मतभेदासाठी आमची तयारी आहे, कारण की मतभेद असणं म्हणजे विवेक शाबूत असणं, म्हणजे तोच माणूस एखाद्याशी हे करू शकतो की ज्याचा विवेक शाबूत आहे तोच मत व्यक्त करू शकतो. मनभेद तेच लोक करतात की ज्यांचा विवेक नाही आहे. आज आम्ही विवेकाची आणि विचाराची लढाई लढायची, आम्हाला व्यक्तिगत लढाई नाही लढायची.
2019मध्ये पण तुम्ही लोकसभेची तयारी केली होती काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊन आणि तेव्हा तुम्ही राजीनामा देखील दिला होता सरकारी नोकरीचा. तेव्हा असं काय घडलं होतं की तुम्हाला नंतर उमेदवारी मागे घ्यायला लागली किंवा तुम्हाला लोकसभा लढवता आली नव्हती?
त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री जे होते आणि आताचे मुख्यमंत्री, तेव्हा मला वाटते त्यांच्याकडे हेल्थ आणि गृह खातं होतं, त्यावेळेस त्यांनी माझा राजीनामा मंजूर नाही होऊ दिला आणि तो राजीनामा मंजूर न झाल्यामुळे मला इलेक्शन लढता नाही आलं आणि तोच एक कारण होतं, बाकी दुसरं काही नव्हतं त्याच्यात. नंतर तो राजीनामा 15-20 दिवसांनी मंजूर झाला, पण त्यावेळेस तो रोखण्यात आला होता. तर ते राजकारणाचा भाग होता तो त्यावेळेसचा. तर
म्हणजे तुमची अशी टीका आहे की ते तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी ते होऊ दिलं नाही, तुम्ही इथे मैदानात उतरू नये म्हणून लोकसभेच्या.
बरोबर आहे ना, ते त्या पद्धतीचं राजकारण त्यांनी खेळलं. आता कसं आहे, खंजीर खुपसणं ही त्यांची सवय. आमची मैदानात समोरासमोर लढाई करणारं व्यक्तिमत्व आहे. मी जर असतो त्यावेळेस तर राजीनामा सँक्शन करून टाकला असता, जर मी मुख्यमंत्री असतो तर, आणि मैदानात उतरून दाखवलं असतं की आम्ही जिंकू शकतो. त्यांच्यात ती तेवढी हिंमत नव्हती, तेवढी ताकद नव्हती, म्हणून त्यांनी पाठीत खंजीर खुपसून ते विजय मिळवला.
आता कसा चाललाय तुमचा प्रचार अकोल्यामध्ये?
अकोल्यामध्ये बहुतेक प्रचारात आम्ही चांगलीच आघाडी घेतलेली आहे. हा प्रचार काही आजचा नाही आहे. लोक प्रचार प्रचार म्हणतात, प्रचार कधी आजचा नसतो. ही जवळपास मागच्या 30 वर्षाची माझी इथं जो पूर्ण जिल्हा आहे, जिल्ह्यातले सगळे समाज आहे, त्याच्यामध्ये माझी ही आज विचाराची आणि लोकांशी असलेल्या संबंधाची ही एक इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्या माध्यमातून आज मेरिट बेसिसवर इथं तिकीट मला भेटलेलं आहे आणि आज लोकं जी जवळ येत आहेत, हे करतायत, ती त्या माध्यमातून सगळं हे इथं येत आहेत. ही काही 2-4-8 दिवसाचा प्रचार नसतो. आज मला वाटते मी गावातलं सगळ्यात रिलॅक्स कॅन्डिडेट आहे. चांगल्या पद्धतीने सगळीकडे मीटिंग्स घेतो आहे, सगळ्या समाजाच्या घेतो आहे, प्रत्येक असोसिएशनच्या मीटिंग्स घेतो आहेत. त्याच्यानंतर खेड्यापाड्यामध्ये लोकांकडे, शेतकऱ्यांकडे जातो, घरोदारी जातो आहे. चांगली टीम आहे माझ्या मागं, चांगली पुरोगामी विचारांची लोकंसुद्धा इथं बिझनेसमॅन आहेत. कारण की त्या पद्धतीचं एक दृष्टी माझ्याकडे आहे की बा येणाऱ्या काळामध्ये समाजासाठी, देशासाठी काय करता येतं. लोकसभा म्हणजे काही एका रस्त्याच्या बांधकामासाठी असणारी संस्था नाही आहे, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी ती संस्था असते. म्हणून देश पातळीवर आणि लोकल पातळीवर, असा दोन्ही विचार म्हणून खासदार म्हणून कोणाला तरी करायला पाहिजे. जर यश आलं 100% त्याच्यात तर निश्चित या पद्धतीचा विचार करेल.
आम्ही लोकांमध्ये जेव्हा अकोल्याच्या गेलो होतो, त्यांच्या प्रतिक्रिया घेत होतो, तर बऱ्याच लोकांनी अशा प्रतिक्रिया दिल्या की यांनी हे पूल बनवला आहे, हे फ्लायओव्हर बनवला आहे, रस्ते बनवले, म्हणून आम्ही धोत्रेंनाच मतं देऊ. 20 वर्षांपासून धोत्रेंची इथं सत्ता आहे आणि आत्ता असं म्हटलं जातं आहे की ग्राउंड सर्वे सांगितलं की यावेळेस BJPची सीट पण कुठंतरी इन्सिक्युअर आहे, त्यांनाही आव्हान आहेत तुमच्याकडनं आणि आंबेडकरांकडनं. तर तुम्ही त्यांना आव्हान कसं निर्माण करणार आहेत भाजपच्या उमेदवाराला?
25 वर्षामध्ये तुम्ही एक अनप्लॅन्ड ब्रिज इथं बनवता गावात आणि सांगता की तुम्ही विकास केला, तर ही दानलात खोटी गोष्ट आहे. एक अनप्लॅन्ड पूल इथं म्हणजे फ्लायओव्हर केलेला आहे. फ्लायओव्हर जेव्हा असतो तो सिटीला डिकंजेस्ट करण्यासाठी असतो. हा इथं सिटीला कंजेशन निर्माण करतो आहे. फ्लायओव्हर म्हणजे तो सिटीला पूर्ण बायपास करून जेव्हा निघतो, म्हणजे इथून समजा अकोल्याच्या बसस्टँडहून निघून बसस्टँड त्या फ्लायओव्हरला कनेक्ट, त्या फ्लायओव्हरवरून सरळ बस गावाच्या बाहेर हायवेला जेव्हा लागतं त्याला फ्लायओव्हर्स म्हणतात, जो डिकंजेस्ट. आज इथं त्यांनी कंजेशन निर्माण केलेलं आहे. हा फक्त एक देखावा आहे तो छोटासा. 25 वर्षात तुम्ही काही साध्य केलं नाही, त्याच्यामुळे एक पूल केला त्याच्यात फार काय मोठा असं आहे.
तुमचं विजन काय आहे आता अकोल्यासाठी? तुम्ही काय अजेंडा घेऊन लोकांमध्ये जाताय?
अकोला बेसिकली हा जो एरिया आहे पूर्ण, तर नुसतं अकोला या सिटीचा विचार नाही करतायत. खासदार हा पूर्ण जिल्ह्याचा असतो, त्याच्यातही वाशिमचे 2 तालुके याच्यात येतात. म्हणून डेव्हलप करताना सगळ्यात पहिले इथं विचार करावा लागेल की इथचं ॲग्रिकल्चर बेस जो आहे तो खूपच स्ट्रॉंग करावा लागणार आहे. म्हणजे ॲग्रिकल्चरचं उत्पन्न, त्यांच्या फॅसिलिटीज, कारण इथची जी MIDC आहे म्हणजे हे तो सगळा बिझनेस ॲग्रिकल्चर बेस्ड आहे. दाल मिल असतील, ऑइल मिल असतील, कॉटन इंडस्ट्री असेल, सोयाबीनच्या इंडस्ट्रीज असतील, तर ह्या सगळ्याच्या सगळ्या ज्या इंडस्ट्रीज आहे ह्या ॲग्रिकल्चर बेस्ड आहेत. म्हणून त्या इंडस्ट्रीजला इथं उभारी भेटण्यासाठी पहिले इथचा शेतकरी डेव्हलप करावं लागेल. शेतकऱ्याच्या माध्यमातून मग डेव्हलप झाल्यावर इथच्या इंडस्ट्री डेव्हलप करावं लागेल. इंडस्ट्री डेव्हलप केल्याच्या माध्यमातून इथचा रोजगार वाढावा लागेल. त्याच्यानंतर इथं अजून काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून काही इंडस्ट्रीज अजून येतील का, कारण की त्यांनीच रोजगार निर्माण होणार आहे. इथं चांगलं रिव्हर फ्रंट आहे. इथच्या जिल्ह्यातल्या आणि आजूबाजूच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नदींचं एक जोड प्रकल्प इथं करायला लागेल की जेणेकरून अकोल्याला पाण्याचं खूपच प्रॉब्लेम आहे, उन्हाळ्यात पाण्याचा खूपच त्रास असतो. म्हणून इथचे सगळे जे धरणं आहेत आणि महाराष्ट्रातले पूर्ण धरणं आहे हे कसे एकत्र इंटिग्रेट करता येईल आणि पूर्ण महाराष्ट्राच्या पाण्याची समस्या आणि त्याच्यातनं अकोल्याची समस्या कशी सोडवता येईल, असे अनेक प्रोजेक्ट्स इथं आहेत. इथं काही ॲग्रिकल्चर मॉल डेव्हलप करता येतील का, बाकीचे शॉपिंग मॉल्स कमी रेटमध्ये छोट्या छोट्या बिझनेसवाल्यांना डेव्हलप करता येतील का, त्याच्यानंतर नवीन उद्योगधंदे कोणते येऊ शकतात. इथचा एअरपोर्ट आहे, इथं फास्ट ट्रेन ट्रॅक कॉरिडॉर इथं तयार करायला पाहिजे, म्हणजे बुलेट ट्रेन्स किंवा ते माध्यमाचे प्रोजेक्ट्स की जेणेकरून बिझनेसला बाकी लोकांना इझी.
सेकंडली, अकोलामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी. एक तर हे खूप मोठं एज्युकेशन हब आहे, इथचे कोचिंग क्लासेस खूप चांगले आहेत, त्याच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी मेडिकलला, इंजिनिअरिंगला, IITला जातात, एक नाव आहे. तर त्याचं सेक्टर कसं डेव्हलप करता येईल. प्लस एक हेल्थ सेक्टर खूप चांगलं आहे. अकोल्यातील डॉक्टरांचं इथं एक ट्रेंड आहे चांगल्या डॉक्टर असण्याचा, तो सेक्टर कसा काय डेव्हलप करता येईल, असे सगळ्या सर्वांगीण विकासाचा विचार निश्चित इथं करावा लागेल.
तुम्ही पण 30 वर्षांपासून ऑर्थोपेडिक सर्जन आहात, 30 वर्षांपासून वैद्यकीय सेवा देतात. डॉक्टरकी सोडून राजकारणात येण्याचा डिसिजन कसा झाला?
नाही, ही राजकारणात बेसिकली मला पहिले रीडिंगची खूप आवड होती. पंडित जवाहरलाल नेहरू, त्याच्यानंतर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, त्याच्या लालबहादूर शास्त्री वगैरे, हे असे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, हे माझे रोल मॉडेल्स राहिलेले आहेत. आणि त्याच्यातनं असं नेहमी वाटलं की पहिले समाजसेवाच हेच उद्दिष्ट होतं, तर समाजसेवा करत होतो. करता करता लोकांची खूप इच्छा झाली की बाबा डॉक्टर साहेब राजकारणात यायला पाहिजे तुमच्यासारख्या लोकांनी, म्हणून मी राजकारणाकडे वळलो. आणि मला असं वाटतं की चांगल्या लोकांनी खूप म्हणजे असे चांगले लोक जे असतील, शिकलेले सवरले असतील, यांनी पण राजकारणात यायला पाहिजे. निश्चित राजकारणात बऱ्याच गोष्टीचा त्रास असतो, राजकारण राजकारणच असते, त्या पद्धतीनेच ते चालतं. माझं त्याच्याबद्दलचं एक डेफिनेशन आहे की politics is marriage of compulsion आणि डायव्होर्स ऑफ कन्व्हिनियन्स, असं मी माझं सुद्धा एक स्लोगन आहे त्याच्याबद्दल. पण तरी राजकारणामध्ये लोकांनी यायला पाहिजे, सुशिक्षित मुलांनी यायला पाहिजे, चांगल्या लोकांनी यायला पाहिजे. मतदातांनी सुद्धा चांगले लोक निवडून दिले तर पक्षाला सुद्धा चांगले लोक द्यायची सवय लागते. हा एक ट्रेंड आपल्या देशात चालला पाहिजे की लोकांनी चांगले कॅन्डिडेट्स निवडून द्यायला पाहिजे. आज आपण महामानव बाबासाहेब आंबेडकरांना इलेक्शनमध्ये हरवलं होतं. आपण TN Seshan ज्यांनी पूर्ण इलेक्शनची पॉलिसी आणि राजकारणाच्या वाईट पायंड्यावर अंकुश आणला होता, त्यांनासुद्धा आपण इलेक्शनमध्ये हरवलं. ही आपल्या देशाची शोकांतिका आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आज राजकारणात आलेलो आहे, तर निश्चितच जर ती अपॉर्च्युनिटी भेटली सगळ्या जनतेच्या कृपेने, तर समाजासाठी एक चांगला राजकारणाचा हे तिथं मी एक आचार आणि विचार ठेवेल असं मला वाटतं आहे.
महाविकास आघाडीचे किंवा काँग्रेसचे कोणते नेते आलेत का तुमच्या प्रचारासाठी, रॅलीसाठी आता?
नाही, माझ्या प्रचारासाठी आतापर्यंत हे नानाभाऊ पटोले आले होते, माननीय हंडोरे साहेब इथं येऊन गेलेले आहेत. हां, उद्धवसाहेब ठाकरेला आणण्याचा एक प्रयत्न सध्या चालू आहे. बाकी अजून मुकुल वासनिकांनी एक दोनदा मदत इथं चक्कर मारलेले आहेत. पहिले अनेक मंडळी येऊन गेलेली आहेत, तर तो काही विषय नाही आहे. लोकांचं लक्ष आहे, राज्यकर्त्याचं वरतून लक्ष आहे, त्या त्या पद्धतीच्या वरतून टीम्स येतात, आमचे सर्वे करतात, बूथचं मॅनेजमेंट पाहतात, मायक्रो लेवलला फिरतायत. असं सगळं सिस्टीम यावेळेस काँग्रेसने व्यवस्थित निर्माण केलेली आहे.
अमरावती लोकसभेमध्ये आम्ही गेलो होतो, तिथे प्रहार जनशक्ती पार्टीने बच्चू कडूंनी दिनेश बूब यांना काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात उभं केलं, म्हणजे नवनीत राणासुद्धा विरोधात आहेत. तर इथे मात्र तुम्हाला पाठिंबा दर्शवला आहे त्यांनी, काय म्हणजे मैत्री खातीर पाठिंबा दर्शवला आहे का वेगळं काही राजकीय कारण आहे यामागे?
काही राजकीय कारण नाही आहे. चांगली जुनी मैत्री आमची आणि प्रत्येक पक्षामध्ये व्यवस्थित लोकांशी माझी मैत्री आहे. मी नेहमी सांगतो लोकांना की मतभेद असले पाहिजेत, पण मनभेद माझे कोणाशीच नाही. अपोजिट पार्टीतला असो कोणी असो, लोकांशी राहणं, लोकांशी हे असणं, राजकारण हे क्षणिक असतं आणि संबंध हे अनंतकालाचे असतात. ते ऋणानुबंध असतात आणि ते ऋणानुबंध टिकवायचे असतात. ठीक आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊनही लोकांच्या मैत्री होत्या. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची आणि शरद पवारांची राजकारणाच्या व्यतिरिक्तही खूप चांगली मैत्री होती. पंडित जवाहरलालसारखं प्रगल्भ नेतृत्व या देशात होतं. जेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी पहिल्यांदा भाषण दिलं तर तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी म्हटलं होतं की आप इस देश के अगले प्रधानमंत्री बनेंगे. याचा अर्थ असा नाही आहे की बा पंडित जवाहरलाल नेहरूंनी हे, तर उलट पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक म्हणजे की लोकशाहीमध्ये किती अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं त्याचं एक उदाहरण तिथं ठेवलेलं होतं. तर राजकारण चांगल्या पद्धतीने पण राजकारण करता येते असं काही नाही आहे.
तुम्हाला वाचनाची आवड आहे, सध्या काय वाचताय?
आता मी सिंग्युलॅरिटी म्हणून एक पुस्तक वाचतो आहे. सिंग्युलॅरिटी म्हणून पुस्तकं अनेक प्रकारचे असं सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये मला खूप आहे. 21 कमिंग बिझनेसेस मी वाचतो आहे. अनेक पुस्तकं माझ्याकडे आहेत. त्याच्यानंतर मी कास्ट प्राईड म्हणून एक पुस्तक सध्या वाचतो आहे. तर अशा अनेक पुस्तकं रीडिंग खूप नेहमी करत राहतो आहे. इकॉनॉमिक्सवर माझं रीडिंग नेहमी राहते. इंडियाचं इकॉनॉमिक्स कसं बदलावं त्याच्याबद्दलही बऱ्याचशा गोष्टी वाचत राहतो आहे मी. आणि टेक्नॉलॉजिकली मला अपडेट राहायला खूप आवडतं.
अच्छा.
हां.
तुम्ही 2019च्या पूर्वी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. 2019ची लोकसभा निवडणूक असो किंवा आताची 24ची जी सुरू आहे किंवा 14ची लोकसभा झालेली असो, या तिन्ही लोकसभाची जर तुम्ही तुलना केली तर राहुल गांधी नेते म्हणून पक्षाचे तुमच्या काय बदल दिसून येतोय तुम्हाला?
हे पहा, <clears throat> Rahul गांधीची जी स्ट्रेंथ आहे, जी ताकद आहे की इतक्या वर्षानंतरही पाहिजे तो सक्सेस नाही भेटल्यावरही तो माणूस आपल्या जागेवर उभा आहे, तो त्या समाजासाठी लढतो आहे, त्याच्या हिमतीला लोकांनी दाद दिलं पाहिजे. कारण की आज अशा परिस्थितीत आज आपले जे तत्कालीन प्रधानमंत्री आहे हे एखादंही इलेक्शन जर हरले तर ते हरले तर विचलित होऊन जातात.
त्यांचा भाषेवर ताबा राहत नाही, कधीकधी त्यांचा संयम चालला जातो, भाषणामध्ये गोष्टी आठवत नाहीत. पण आज राहुल गांधीची ताकद आहे की तो विचलित नाही आहे, तो त्याच्या त्याच्या जागेवर उभा आहे. लोकांनी खूप टीका टिप्पणी केली पण तो थोडेसेही ते डगमगले नाही आहे. आणि आज लोकांना राहुल गांधींनी मागच्या काळात ज्या ज्या काही काही गोष्टी बोलल्यात त्या आज हळूहळू हळू लोकांना खऱ्या वाटतात. आज त्यांनी महिलांसाठी हे केलेलं आहे की आरक्षण देण्याची गोष्ट त्यांनी केली आहे की बाबा महिलांना 50% आरक्षण द्यावं, हा याचाही त्यांनी पहिले उहापोह केला होता. त्यांनी तिथं तो उच्चारलं होतं की बा द्यायला पाहिजेत. त्याच्यानंतर ते आपल्या इथं लोकसभेत आलं, पण मग ते आता नुसतं केलं पण तो कायदा पारित नाही केला. मला 2024मध्ये निवडून द्या, मग मी 2029मध्ये तुम्हाला आरक्षण देईल, असं काही नाही आहे. ठामपणे आज महिलांच्यासाठी जल जमीन और याच्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. कसं काय हे जनगणनेसाठी त्यांनी आग्रह धरलेला आहे. नॅचरली त्यांनी ज्या ज्या गोष्टीसाठी हट्ट धरला होता त्या त्या गोष्टी आता BJP करण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणजे याचा अर्थच he is firm on his thoughts, ते त्यांच्या विचारावर फर्म आहे. He is firm on his ground, तो त्यांच्या पायाने मजबूतरित्या आज इथं उभे आहेत ते. निश्चित देशाला कुठं ना कुठं ते येणाऱ्या काळामध्ये लोकांना त्यांना ॲक्सेप्ट करावं लागेल आणि ते हे येणाऱ्या पुढच्या देशाच्या याला कलाटणी देईल असं मला ठाम विश्वास आहे त्यांच्यावर.
तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीच्या किती जागा जिंकून येतील लोकसभेच्या महाराष्ट्रात?
मला असं वाटतं की बा फारच यांनी मी जे कॅल्क्युलेशन्स केलं आहे तर जवळपास एक 30 ते 32 जागा आजच्या परिस्थितीत निवडून यायला पाहिजे. विदर्भातल्या 11पैकी 10 तरी जागा निवडून येतील असं मला आज वाटतंय. सगळ्यात जास्ती एखाद्या वेळेस 11वी जागा जी म्हणतोय तुम्ही समजा ते ती पण BJP निवडून येईल की नाही मला शंका आहे.
लगावबत्तीच्या माध्यमातून तुम्ही अकोल्याच्या मतदारांना काय मेसेज देऊ कराल?
मी अकोल्याच्या मतदारांना एकच गोष्ट सांगेल की जातीपातीच्या धर्माच्या आधारावर मतदान न करता व्यक्तीचा विवेक किती आहे, त्याचा विचार करण्याची क्षमता आहे, त्याची बोलण्याची, त्याचा लँग्वेजचा कमांड, प्रत्येक समाजाची जाण असणं, प्रत्येक क्षेत्राची जाण असलेला बिझनेस असेल, शेती असेल, नोकरीदार असेल, यूथ असेल, टेक्नॉलॉजी असेल, सायन्स असेल, असा व्यक्तिमत्व जर कोणी उभं असेल तर त्याच्यासोबत जावं असं मी आजच्या इच्छा अकोल्याच्या मतदारामध्ये फक्त जात पात धर्म आणि असं न पाहता आपल्यासाठी आपल्या समस्याचं कोण निराकार करू शकतो अशा व्यक्तीला निवडून द्यावं एवढीच मी अकोल्याच्या जनतेला विनंती करेल.
धन्यवाद अभय पाटील सरांना. तुम्हाला या इंटरव्ह्यूबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि तुम्ही अकोल्यामधला मतदार असाल तर नक्की मतदान करा आणि LagavBatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.